रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Kondhwa परिसरात एक अत्यंत धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. इथं एका नराधम बापानेच आपल्या 14 वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. आरोपी गेल्या 4 महिन्यांपासूनच तिच्यावर वारंवार अत्याचार करत होता. ही घटना उघडकीस येताच परिसरात खळबळ उडाली आहे. ही संतापजनक घटना कोंढवा येथील काकडी वस्ती परिसरात घडली आहे. एका नराधम बापाने आपल्याच अल्पवयीन मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार करत असल्याची माहिती गनिमी कावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळाली आहे. ही माहिती मिळताच संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने तत्काळ या नराधम बापाला पकडले. संतापलेल्या जमावाने त्याला चांगलाच चोप दिला आणि नंतर त्याला कोंढवा पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तत्काळ गुन्हा दाखल केलाय. आरोपी पित्याविरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी केली असून तिचं समुपदेशन करण्यात आले. पोलिसांनी आरोपी बापाला अटक केली. त्याची कसून चौकशी केली जात आहे. बापाने अशा प्रकारे बाप लेकीच्या नात्याला कलंक फासल्याने खळबळ उडाली आहे. कोंढवा पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.